नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, JJ Math Tricks या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण आप तुमच्यासाठी नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहे, घनमूळ. घनमूळ काढताना विद्यार्थ्यांना भरपूर प्रॉब्लेम येत असतात. स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा टॉपिक. फक्त आणि फक्त एका सेकंदामध्ये आपण घनमूळ काढू शकतो, परंतु घनमुळाला बघूनच विद्यार्थी घाबरतात. नेमकं तीन वेळेस गुणाकार तर रिव्हर्स प्रोसिजर होईल कशी? तर घनमुळाचा जो चिन्ह आहे अशा पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतो. तर आपल्याला घनमूळ काढत असताना एक ते दहा पर्यंतचे घन जर माहिती असतील तर आपण अतिशय सोप्या पद्धतीने घनमूळ एका सेकंदामध्ये काढू शकतो. तर तुम्हाला उदाहरणाच्या माध्यमातून समजावतो की कशा पद्धतीने आपण एका सेकंदामध्ये घनमूळ काढू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, इथं एक ते दहा पर्यंत मी इथं आपल्याला समजावण्यासाठी घन लिहून घेतलेले आहे. एकाचा घन एक, दोनाचा आठ, तीनाचा सत्तावीस, चाराचा चौसष्ट, पाचाचा एकशे पंचवीस, सहाचा घन दोनशे सोळा, साताचा तीनशे त्रेचाळीस, आठाचा पाचशे बारा, नवाचा सातशे एकोणतीस, त्याच पद्धतीने दहाचा एक हजार. अशा पद्धतीने मी घन लिहून घेतलेले आहे. हे जर तुम्हाला दहा घन माहिती असतील तर एका सेकंदामध्ये आपण कोणत्याही संख्येचा घनमूळ काढू शकतो. तर अशा पद्धतीने चार उदाहरणं मी आपल्याला समजावण्यासाठी घेतलेले आहे. तर त्या उदाहरणाच्या माध्यमातून मी आपल्याला हे घनमूळ कसे काढले जातात हे समजावण्याचा प्रयत्न करणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, घन म्हणजे तीन वेळेस गुणाकार माहिती आपल्याला. तर काय करायचं, शेवटचे जे काही तीन अंक असतात ना त्याच्यातला घ्यायचा शेवटचा अंक. काय घ्यायचा? शेवटचा अंक. शेवटचे तीन अंक सिलेक्ट करायचे आणि तीन पैकी घ्यायचा शेवटचा अंक. शेवटचा अंक आपल्याला जो काही शेवटचा अंक दिसतोय त्या कोणत्या घनामध्ये दिसतोय बरं का? जो सात दिसतोय कोणत्या घनामध्ये दिसतोय? तर तीनाच्या घनामध्ये दिसतोय. कोणत्या घनामध्ये? तीनाच्या घनामध्ये मला सात दिसतोय. म्हणून मी इथं सत्तावीसचा जो काही घनमूळ आहे तीन, ही संख्या इथं सिलेक्ट करून घेईल. आणि त्याच्यानंतर आता पुढे जी काही संख्या उरलेली आहे म्हणजे दोन, तर दोन कोणाकोणाच्या दरम्यान येतो बरं का? दोन एक ते आठ याच्या दरम्यान येतो. तर ज्याच्या दरम्यान येतो त्याच्यापैकी लहान संख्या जी असेल ना त्याचं घनमूळ म्हणजे एक घेऊन घ्यायचं त्याच्या समोर, म्हणजे आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. हा जो काही घनमूळ आहे हा घनमूळ तेराचा घन असणार आहे. ह्या संख्येचा म्हणजे दोन हजार एकशे सत्त्याण्णव जे आहे याचं घनमूळ तेरा राहील आणि तेराचा घन काय राहील तर दोन हजार एकशे सत्त्याण्णव. अशा पद्धतीने अतिशय एका सेकंदामध्ये आपण आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो. तर पहिल्या उदाहरणामध्ये जर थोडंसं कठीण वाटलेलं असेल तर दुसरं उदाहरण आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू. मी काय बोललो तर घन काढायचंय म्हणजे शेवटची तीन संख्या सिलेक्ट करायची. तीन पैकी शेवटची संख्या आहे तीन. शेवटची संख्या काय आहे? तीन. कोणाच्या घरामध्ये दिसते बरं का शेवटी? इथं दिसतंय सातच्या घरामध्ये मला तीन दिसतंय. तर काय करायचं, ह्या तीनशे त्रेचाळीसचा घनमूळ काय आहे तर सात लिहायचं शेवटी सात.
त्याच्यानंतर आता तीन संख्यांचं काम झालेलं आहे. पुढची संख्या बघायची पन्नास. पन्नास कुठं दिसतंय बरं का? पन्नास कोणाच्या दरम्यान असेल? पन्नास सत्तावीस ते चौसष्टच्या दरम्यान असेल. सत्तावीस ते चौसष्टच्या दरम्यान असेल. आणि ज्याच्या दरम्यान आहे त्याच्यापैकी लहान संख्या कोणती? तर सत्तावीस. सत्तावीसचं घनमूळ काय? तर तीन. आणि तीन लिहून टाकायची त्याच्या पुढे आणि आलं आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीने आपण एका सेकंदामध्ये घनमूळ काढू शकतो. जर याच्यातही समजलेलं नसेल तर तिसऱ्या उदाहरणाच्या माध्यमातून समजणार. कोणत्याही पद्धतीचं उदाहरण आपल्याला आलेलं असेल तर प्रत्येक उदाहरणाचा आन्सर आपण या पद्धतीने सॉल्व्ह करू शकतो. तर आता आपल्याला ही जी संख्या दिलेली आहे ह्या संख्येचं घनमूळ काढायचं आहे. तर या संख्येचं घनमूळ काढत असताना काय करणार? शेवटच्या तीन अंकी संख्या बघायच्या. तीन अंकी संख्या बघितल्यानंतर तीन अंकी संख्येतले संख्या बघितल्यानंतर शेवटची संख्या कोणती बरं का? तिच्यात एकक स्थानी आठ दिसते. आठ कुठे आहे बरं का याच्यामध्ये? आठ दिसतोय का मला? तर आठ मला दिसतो इथं. तर आठ जर इथं आहे तर याच्या घनमूळ काय आहे? आठाचं घनमूळ काय दिसतोय? दोन. तर इथं लिहायचं दोन. मागे दोन लिहिल्यानंतर पुढे काय उरलं बरं का? एकशे चाळीस. एकशे चाळीस कोणाकोणाच्या दरम्यान आहे? एकशे चाळीस एकशे पंचवीस ते एकशे सोळाच्या दरम्यान येईल का? नक्कीच येईल. एकशे चाळीस या दोघांच्या दरम्यान आहे. तर त्याच्यापैकी लहान जी संख्या आहे ना वरची एकशे पंचवीस, त्याचं घनमूळ काय आहे बरं का? पाच. तर लिहून घ्या इथं पाच. आणि अशा पद्धतीने आपण आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो. त्याचबरोबर कितीही मोठी संख्या असू द्या तर प्रत्येक संख्येचं घनमूळ आपण इझिली काढू शकतो आणि एका सेकंदामध्ये काढू शकतो, जर आपल्याला एक ते दहा पर्यंतचे घन माहिती असतील तर. तर मी काय सांगतोय, शेवटचे जे काही दोन तीन संख्या दिसतात ते सिलेक्ट केलं. सिलेक्ट केल्यानंतर त्याच्या शेवटी काय दिसतंय? पाच. तर पाच इथं कुठं दिसतंय बरं का? इथं दिसतोय मला एकशे पंचवीस मध्ये. एकशे पंचवीसचं घनमूळ काय? तर पाच. आणि अशा पद्धतीने तो पाच लिहून घ्यायचा. लिहिल्यानंतर पुढे तीन अंकी संख्या उरलेली म्हणजे सहाशे चौदा. आता जी काही सहाशे चौदा दिसतंय, सहाशे चौदा कुठे येईल बरं? कोणाच्या दरम्यान? पाचशे बारा ते सातशे एकोणतीसच्या दरम्यानमध्ये सहाशे चौदा मिळेल. तर सहाशे चौदा कुठे मिळेल आपल्याला? पाचशे बारा ते सातशे एकोणतीसच्या दरम्यान. तर लहान संख्या कोणती याच्यात? ही आहे. तर पाचशे बाराचं घनमूळ काय? आठ. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळू शकतो. आणि अशा पद्धतीने आपण घनमूळ काढण्याची अतिशय सोपी आणि सरळ ट्रिक आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय. फक्त आणि फक्त एका सेकंदामध्ये आपण या जे हे जे काही उदाहरणं आहेत कुठल्याही पद्धतीच्या संख्येचं घनमूळ आपण एका सेकंदामध्ये काढू शकतो, जर एक ते दहा पर्यंतचे आपले घन पाठ असतील तर. तर जर आपल्याला ही ट्रिक आवडलेली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन ट्रिक आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेल. त्याचबरोबर आज संत श्री सेवालाल महाराज जयंती यांच्या जयंतीनिमित्त आपण आपल्यापर्यंत एक अग्निवीरची जी काही परीक्षा असते त्या परीक्षेमध्ये जे काही गणित विचारले जातात त्याच्यासाठी नवीन बॅच आपण इथं सुरू केलेली आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्यांना मोफत मार्गदर्शन इथं केलं जाणार आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्यांना आपल्या युट्यूब चॅनलवरती येऊन हे जे काही नवनवीन गणिताच्या ट्रिक्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो त्याचा फायदा प्रत्येक विद्यार्थ्यांनी घ्यायला पाहिजे. त्या दृष्टिकोनाने प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलवरती जाऊन याला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आम्ही जे काही नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो ते आपल्यापर्यंत लगेचच पोहोचतील. धन्यवाद.